विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज वणी तालुका दिंडोरी इथं अभिनेते भाऊ कदम यांनी मेन बाजारपेठ संताजी चौक मार्गे भव्य आज रोड शो करत रॅली काढली. यावेळेस महायुतीचे उमेदवार नामदार नरहरी झिरवाळ यांना बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन भाऊ कदम यांनी केलंय. तसेच भाऊ कदम यांनी वणी येथील सप्तशृंगी आईचं मूळ स्वरूप असलेल्या जगदंबा मातेचं मंदिर गाभाऱ्यात जाऊन अभिषेक केला. नंतर त्यांनी मतदार राजांना नामदार यांना बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन केले. आज निघालेल्या रॅलीमुळे आमदार नरहरी झिरवाळ यांचा विजय नक्कीच मानला जातोय.
प्रचारासाठी दिंडोरीत आलेला आहात. एकूण या तालुक्यातील सर्व जनतेला काय आवाहन करा?
मी सर्व जनतेला आवाहन करतो की अरे बाईट घेतोय ना. मी सर्व जनतेला आवाहन करतो की झिरवळ साहेबांना नक्की बहुमताने निवडून द्या आणि त्यांना आमदार करा. तीन नंबरचं बटन दाबा आणि आपली निशाणी घड्याळ आहे, घड्याळाच्या बाजूला जे बटन आहे ते दाबा. तीन नंबर लक्षात ठेवा आणि बहुमताने निवडून द्या.
झिरवाळ साहेबांना विजय करा.
झिरवळ साहेबांना विजयी करा. एकच वादा अजित दादा.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार झिरवाळ साहेब, तर झिरवाळ साहेबच का, तर ह्या विषयावरती मी जगदंबा माता मंदिर वणी याचा विश्वस्त या नात्याने गणेश देशमुख असं विनंतीपूर्वक आव्हान करतो मतदारांना का खरा विकास पुरुष आपल्या दिंडोरी मतदारसंघाला लाभला आहे. आणि लोक म्हणतात विकास विकास, पण विकास हा एकाच वेळेस होत नाही. विकास हा पूर्णपणे खूप दिवस हा विकास चालतो. तो विकास जर संपला तर मग नंतर शिल्लकच काय राहील? तर ज्या ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत त्या टप्प्याटप्प्यात झिरवळ साहेब एक एक अशा पूर्ण करतात. ते आज आमचं सुद्धा जगदंबा माता मंदिरचं संस्थान एवढं मोठं म्हणजे साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ म्हणून जे गणलं जातं त्या ठिकाणी झिरवळ साहेबांच्या माध्यमातून दोन हजार आठ ते दोन हजार बारा या कालावधीत इथं ते तुम्ही बघताच कॅमेऱ्यात असं प्रशस्त असं सोळा कॉटेजचं भक्तनिवास भक्तनिवास या ठिकाणी झिरवळ साहेबांनी दिलं. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर आत्ता नवीन नवीन पण या ठिकाणी अडीच कोटीचं आता भक्तनिवासचं परत नवीन बांधकाम चाललं आहे, हे पण इथं पाठीमाग कॅमेऱ्यात दिसतंच आहे. त्याच्यानंतर परत आणखीन इथल्या बाकीच्या विकासासाठी परत पाच कोटीचं मंजुरीला आमचं तिथं प्रोसिजर तयार झाली, ते पण आज ना उद्या आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळणारच आहे. आणि तेच नसून वणीगाव आणि वणीची पंचक्रोशी, कारण आज वणी पंचक्रोशीत जवळजवळ पन्नास पंचावन्न खेडे जोडले, त्या माध्यमातून फक्त वणी टू खेडे अशा रस्त्यांसाठी फक्त रस्त्यांसाठी सव्वीस कोटी आणि वीस लाख रुपये आत्ताच्या बजेटमध्ये झिरवळ साहेबांनी आम्हाला दिले वणी गावासाठी आणि त्याचे कामं प्रगतीपथावर चालू आहे. त्याच्यात मोठे पूल असतील, रस्ते असतील. त्याचप्रमाणे फक्त वणीच्या देवी मंदिरासाठी साडेनऊ कोटी रुपयाचे आत्ता सगळं हे काम इथं चालू होतं आहे. याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि एक मतदार या नात्याने मी सांगल का जसं ग्रामपंचायतला आपण जसं मतदानाचा टक्का ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत गावाच्या सरपंचाच्या निवडणुकीसाठी देतो, तसं गावांच्या म्हणजे मी सगळ्याच मतदारसंघातल्या लोकांना आव्हान करेल का जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्यावरती सुद्धा भर दिला पाहिजे. एक आपण या गाव देशाचे नागरिक आहोत या हिशोबाने मतदानसुद्धा तेवढ्याच टक्केवारीत झालं पाहिजे आणि तेवढ्याच ताकदीने झालं पाहिजे, ही मी सर्व मतदारांना विनंती करेल. आणि झिरवळ साहेबांना परत एकदा सत्तेवर पाठवण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं भरघोस मतदान करून उभे राहू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.